मौजे शेवाळा येथील जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक आणि माध्यमिक शाळेतील खोल्यांची दुरुस्ती, किचन शेड, शौचालय बांधण्यात यावे, तसेच कळमनुरी तालुक्यातील बांधकाम कामगारांना ग्रामसेवक मार्फत प्रमाणपत्र देण्यात यावे या मागणीसाठी शिवसेना जिल्हाप्रमुख अजय सावंत उर्फ गोपू पाटील यांच्या नेतृत्वाखाली कळमनुरी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी बारगिरे यांना प्रत्यक्ष निवेदन आणि शाळा समितीचे ठराव देण्यात आले आहे.
कळमनुरी तालुक्यातील मौजे शेवाळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक आणि माध्यमिक उर्दू शाळेत इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत 200 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या शाळेत विद्यार्थ्यांची एवढी मोठी संख्या असून देखील विद्यार्थ्यांना बसण्यासाठी पत्र्याच्या फक्त 4 खोल्या आहेत. त्या देखील नादुरुस्त अवस्थेत असून या खोल्यांमध्ये पावसाळ्यात पाण्याची गळती होते. यामुळे शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना गळक्या खोलीत शिक्षण घेण्याची वेळ आली आहे. तसेच या खोल्यांना खिडक्या आणि दारे नसून शाळेतील फरशी देखील उघडी पडली आहे. याच शाळेतील पोषण आहार शिजवण्यासाठी किचन शेड नसून या शाळेतील दुरुस्तीचे काम करून नवीन खोल्यांचे बांधकाम देण्याची मागणी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय सावंत उर्फ गोपू पाटील यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मागणीचे निवेदन कळमनुरी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी बारगिरे यांना देण्यात आले आहे. यावेळी शिवसेना अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाप्रमुख अब्दुल्ला पठाण, तालुका महासचिव माणिक पंडित, गजानन पतंगे, इम्रान पठाण, तौसिफ पठाण, फिरदोस नाईक, साई सावंत, शेख निसार आदी शिवसैनिक उपस्थित होते. या मागण्या तात्काळ पूर्ण न झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. NTV news Marathi, Hingoli.